अय पोरा काय करतो काय करतो
काय झालं काय नाही शान वाढायचं
शेण चल ना येडा करून येऊ रानातून जा ना तिथं ह्याच्या पाणी जायचं होतं
हा काय कुठं मग एवढं शान वाढून हा शान वाढायचं ना थांब ना
शेण अरे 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 अरे. लवकर उरक अय बसू का इथं मग अय उरक रे बाबा लवकर
हा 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 थांब ना पाच मिनिटं हा
हा, तुला चांगलाच बांधला वाटतं दावणीला ज्याला मला येऊन विचार पडलाय रे ह्यो बिचारा. अरे चल ना चल ना
काय झालं थांब ना गडीभर
अजून काय राहिलं
आता ते गोरांच्या पुढलं काढायचंय मला दावणीतलं
आणि तू आता म्हणलं नुसतं शेण काढायचं ना आता परत खायला बी टाकायचं
शान वडलं आता ते खायला टाकायचे ते काढायचे खायला टाकायचे
बायको बियको नाही काय ते कराय आला असतं जाऊन
आपण मलाच करावं लागतं ती थांब गडीभर
ये बाबा जाऊन खायला माझा येडा इथंच येतोय का आता मलाच येडा इथं माग आले यार ए बाबा अरे थांब ना झालं का ना अजून
थांब ना गडीभर तिथं पाणी पाजायला शेळ्यांना अजून आणि मग आता एक हाकी येते का माया माग
खायला ती बी राहिले वय तुला चांगला झुपलेला दिसतोय
काय करतो आता
ए अरे बाबा चल ना उरक ना पटकुनी
पाणी तर पिऊन दे ना त्यांना आता
बर हाय काय काय अजून काम
आता काय आहे कारवळ आणायचे मला अजून
लेंड्या उचलायच्या असते आणि गावात
अजूक
म्हणजे कुत्र्या बित्र्याला खायला टाकायचं असलं तर आता पाच पाच मिनिटं म्हणून पार आता पार दिवस मावळायच्या मागाला
तिथं बस राव दहा मिनिटं तू झोपू नको दहा मिनिटं बस मला कारवळाची भेंडी आणायची कातरून टाकायची
झोपू का आणि वहिनी कुठे गेल्यात
ती आहे तिथं स्वयंपाक करते का काय झोपली काय माहिती बघावं लागेल
आरामच चालला असेल ना का मला नाही वाटत स्वयंपाक करीत असते म्हणून
आता मी मी तर बाहेर आहे ना आता मला माहिती आहे का काय करते आतमध्ये ती
हा ना मग तेच म्हणतोय अ, उरकन का पण
उरकन ना दहा मिनिटं थांब ना मला ते काटवळ आणू अजून आणायचंय
अरे दहा मिनटं दहा मिनटं दहा मिनटं पार म आता एक तास झाला की बसलोय तुझ्या मागं अरे थिर
मग आता मी काय करू कामाच आवरा ना माया म्हणलं मी काय करू आता त्याला
तुला चांगला झोपलेला दिसतोय काय का नाही
आणि मग आता एवढे घरचे काम नाही करायला पाहिजे का
चांगलं आहे चांगलं आहे. बसू का इथं
हा तिथं बस
आवर रे बाबा
हा आवरीत आवरीत पिऊन दे ना या कार्डांना तर पाणी पिऊन दे
मी बी सकाळ अरे भांडे घासाचे राहिलेत काय
नाही स्वयंपाक बी करायचा आहे आता
अरे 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 काय खरं नाही रे तुझ्या जिंदगीचं हो, माझ्यासारखा.
गडी लागतो सकाळ सकाळ चाललो का नाही नटून खटून?
अ, काय बोलत तू अरे तर काम असते ती
जा जा ती भाकर बिकर कर पण जात मधी बघ.
काय बोलतो राव तू आता काम नसते तुझे बाहेरची.
अय म्हणजे मी काय रिकाम टेकडाय काय?
आता तुझ्याकडे आहे का गाई का शिळी का मेंढी काय आहे? आला बोंबलं तर चल लगेच. मग आता थांब ना दहा मिनिटं.
मग जाना दहा मिनिटातच येते का जा पटकून एवढ्या टायमात भाकर शिकली असती एखादी.
हा थांब.
ये रे लवकर. ए यार वाळव्या लागला मला पार.
चल आता चल
चल बरं आईला उरकलं भाऊ
थांब ना चप्पल तर घालून दे ना.
अ कुठे चालले तुम्ही?
काय झालं?
पाण्याने तेवढी भांडी कशाला बादली भरून
आय शपथ का अजून काय राहिलंय का?
आणि ती खुराक ठेवलेला आहे तो कालून पेंट बिंट सगळं भिजाय टाका गायला चारा. मग जा मग जा काय बघा माझ्या तोंडाकडे?
अजून करतो ना. हा मग तेवढं करावं लागेल मला.
ते पीठ बीट मळायचं बघा ना. हो.
काय आता काय आता थांब ना जरा.
अरे थम थम मी गेलो असतो तर अख्ख्या गावाला येडा आणला असता आता पोतर. मला काय माहित तू बायकोच्या पदराला बांधलेला आहेस म्हणून.
मग आता तुला पाच मिनिट
तिथं बसलोय पाच मिनिटं इथं बसलोय पाच मिनिटं आता इथं फार वाळव्या लागलं ना हे बघ.
मग आता काय थांब ना गडीभर.
मला नाही थांबायचं.
काय ऐकत त्यांचं तुम्ही? ते आपले काय बी चालून म्हणून सांगितले तुम्हाला तुम्ही जास्त ऐका तुम्हाला काय करायचे
मग कशाला तो?
हो अहो चाड्या बिड्या नाही अख्खा गावात बोबाटा चाललाय सारखा बायकोच्या पदरालाच असं धरून असतोय म्हणते काय माहित आता काय चाललंय ते.
काय बापाट चाललंय? तुम्ही त्यांचं काय ऐकू नका ते काही सांगायचं चालून यांना व- तुम्हाला
अ, तुला वाटतंय का मी खोटं बोलतोय?
तुम्हाला काही तुम्हाला तुम्हाला काही काम
आता मला काय माहिती?
बरं.
नाही का? काम नाही का काही?
मला तरी काय माहित उग मी बघायला आलतो नमुना. इथं गावातलं
नाही नाही, नसलं काम तर सांगा मला मी सांगते काम तुम्हाला.
आहे का? म्हणजे मी काय इथं काम करायला आलोय काय?
जा इथं बांधून लावून देतात आमचे काय बी त्याला कशाला काय सांगता हो चालून वाढून?
मी काय सांगतोय आता गावात अख्ख्या चर्चा चालली तुला नाही काय ऐकू आलं काय
काय काय मला माझ्याविषयी काय म्हणतात लोक?
काय असे बोंबलत काय बायको बायको काम सांगते बायकोच्या पदाला बांधायला असं काय?
का माईक लावून हिंडते ना बायकोच्या पत्राला
का बोर्ड लावलाय गावात?
कोण म्हणत होत कोण म्हणत होत?
अख्खा गाव म्हणतोय आता कोणाचं कोणाचं नाव घेऊ का? आधार कार्ड घेऊन येऊ का सगळ्याचं म्हणला म्हणला अंगठं घेऊन येऊ का?
सगळे म्हणत होते.
हा मग?
यांचं काय ना काही मनाने तर मी काय बी ठोकी देणार नाही काही काम मग इथं बाण लावून द्यायला आले तर.
ए ए, आम्ही मोकार बिन काम येत आम्ही बघा बा तुमचं तुम्ही. आता हे अरे तुझ्या नादी लागायचं म्हणजे ती बघ पदूर ती बघ.
ए यार कुठं चालला थांब ना जरा. जा.
भाकर बिकर ताप.
जाऊ जाऊ ना आपण थांब ना.
हो पीठ मळून घ्यायचं का पण
काय आगाऊपणा करता तो तुम्ही चालले तरी पंचायती करतात गपचूप नाही जातात का तुम्हाला?
मग आम्हीच पंचायती करतो तोय
मग ही पंचायत नाही करून गेले मग काय करून गेले?
काय पंचायत केली ए, ती बघ ए, ती पाणी ती परत भाकर कर पण.
अय यार थांब ना.
लय आगाऊपणा करते बाई हो माणूस यांना काय करायची पंचायती आपल्या? मग काय-
बघितलं का आता काय म- काय गरज होती का त्याच्यात एकटं म्हणायचे म- म- भांडे घासायला पाण्यात?
काय गरज होती म्हणजे काय त्यात वाईट आहे पाणी आहे म्हणून काय झालं?
यासाठी सांगत होते खपुरड्या ती गाया ती नको म्हणून अं, बरं होतं तिकडं तर ही आण ती आण भांड्याला अं, साबण आणा पाणी आणा कुठं खोराक बितो घाला कुठं ते शेळ्या इकडं बांधा.
मग ते कोणाची काम आहे
कुठं पेठाचा डबा आणा.
मग ती काम कोणाची आहेत मला सांगा काम कोणाची आहेत ती?
हे काय काम?
हा?
मग ती गायांचं खायचं प्यायचं जाऊन दे ते शेळ्यांचं जाऊन दे पण ही भांडे घासायला पाणी आणा पीठ आणा कुठं काय आणा ही काय सांगायचं काम आहे का तुझं? सगळे गाव आता म- म- काय म्हणला तो?
ते काय म्हणते त्यांना नाही काय काम ते आलते बाणं लावून द्यायला आपली.
पण मी म्हणतो त्याचं एकदा म्हणायचंच काय आला?
म्हणायचं काय तिथं काय एवढं काय तुम्हाला काय त्याच्यात मी काय असं म्हणलं पाण्याला म्हणजे तिथं काय लय मोठी गोष्ट झाली का ती? पाणी तर सांगितलंय फक्त.
आता सर तो काय म्हणला आता तो बघितला ना काय म्हणला?
ते काय म्हणते? ते
सर गाव म्हणतोय म्हणला चौकात पोरं म्हणते सगळे पात्राला बांधणार कुठं काय आणि काय.
तुम्हाला तुम्हाला कळत नाही ते ना त्यांना काही काम नसते ते असेच भांडं लावून द्यायला येत असते ते.
मग कशाला म्हणली तू तिथं म, पाणी आणा भांडी घासायला म्हणून?
अहो त्यात काय चुकलं मग पाण्याला कोणी ते आणून?
मग तुला नाही का हातपाय?
ते त्यांचंच ऐकत बसायचं का? त्यांचं ऐकलं तर मग संसारच नाही व्हायचं लोकांचं ऐकलं
मग त्यांचं ऐकलं तर पण तू कायला म्हणली? तू नाही का असे बरं त्याचं जाऊन दे पण तू सांगत नाही का असं? ही आणा ती आणा ही करा ती करा.
मग काय झालं केलं म्हणून? आपलं दोघांचंच आहे ना का लोकांचं तर नाही सांगत मी आपलंच सांगते ना करायला.
तर गुरांचं जाऊन दे पण हे असले काम मला सांगत नको जाऊ.
बरं आता नाही सांगायचे परत आता काय मला
आणि पोरां पोर आले ना पोरांना सांगत नको जाऊ. काही बी.
पोराची येऊन नसते देत परत मी आता इथं तिकडंच हाकलून नाही तिकडे जायचं तुम्ही पोरं इकडे घरी आणायचे नाही पोरं कोणती.
हा पोरं येऊन देत नसती. आता तेव्हा आलता ना आम्ही त्याला अर्धा एक तास झाले थंबीलय. आणि चल म्हणल्यावर लगेच तू आली की लगेच म्हणली म, भांडे घासायला पाणी आणा.
ते त्याच्या ते ना त्याचं काही काम नव्हतं कुठे न्यायचं होतं इथं बाणं लावून काडी लावून द्यायला आले ते आपल्या बाकीचं काही नाही. त्यांच्या घरात त्यांच्या घरात बी तसंच असणार आहे मस्त पण आपले मोका नाटकं इथं.
हा काढे त्याला काय काय घेणं देणं आहे? नको नको गाव चल हो तिकडे. आणि परत असलं काम नको सांगत जाऊ मला आता.
आणि तसल्या पोराला परत घरी आणायची भांडण लावून द्यायला मोकर ते भांडण लावून द्यायला ती मला माहिती मी त्यांच्या बघत नसते परत.
तसले म्हणजे तसला कसला आहे तो? मी पोरात जाऊ का नको मी आता? पण मी पोरात जाऊ का नको का तुझ्या पशीच बसून राहू?
पोरात जाणार तिकडे कुठं आपण इकडे घरी आणायचे नाही पोर भांडण लावून द्यायला.
हा तू शांत बस आता ते का तसले काम सांगत नको जाऊ फक्त.
आणि त्यांना बी इकडे आपल्या घरी आणायचं नाही परत तिकडेच बघायचे उद्योग तुम्ही तुम्ही ते आणि ते.
हा जा.
तिकडे इकडे आणीत नका जाऊ. इथं बांधून लावून तिकडे आपले ते काही बी सांगत येत. स्वतःच्या घरी मग तसंच असतं मग दुसऱ्याचं लय हे करायला माझी येते. नमस्कार
नमस्कार. आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
असेच काही प्रसंग तुमच्या जीवनात पण घडत असतील. अशा प्रसंगातून तुम्ही जर गेलेले असाल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.